सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल डी एस पी न्यूज लाईव्ह संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा लोणंदमध्ये सर्वात धोकादायक असलेले हिमावती नदीवरील पुलाचे काम एक जानेवारी पासून सुरू होणार बातमी येत आहे खंडाळा प्रतिनिधी पांडुरंग कुंभारे यांच्याकडून लोणंद शिरवळ रोडवरील लोणंद गावातील खेमा नदीवरील ब्रिटिशकालीन पुलाचे काम कित्येक वर्षे रेखडलेले होते त्यामुळे शिरवळ लोणंद रोड प्रवास करताना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत होता तसेच पुलाची रुंदी अतिशय लहान असल्यामुळे दोन मोठे ट्रक पुलावर बसत नव्हते म्हणून शाळेमध्ये जाणारी लहान मुलं तसेच सर्व नागरिकांना जीव मुठीमध्ये घेऊन पूल पास करावा लागत होता त्याच पुलाचे एक जानेवारीला काम सुरू होत आहे त्यामुळे सर्व नागरिकांच्या मध्ये आनंदाचे वातावरण तयार झाले आहे या पुलाच्या कामासाठी मागील अनेक वर्षापासून माजी नगरसेवक हनुमंतराव शेळके पाटील पाठपुरावा पार्ट करत होते या पाठपुराव्याला आता यश आले आहे ज्यावेळेस आम्ही डी एस पी न्यूज लाईव्ह खंडाळा तालुका प्रतिनिधी पांडुरंग कुंभार तसेच इतर पत्रकार बांधवांनी मुलाखत घेतली त्यावेळी अतिशय चेहऱ्यावर समाधान दिसत होते त्यांनी सांगितले या कामासाठी सर्वप्रथम मी मदत आणि पुनर्वसन मंत्री नामदार मकरंदाबा पाटील आणि माझे खासदार श्रीनिवास पाटील साहेब यांच्या जवळ सतत पाठपुरावा केल्यामुळे हे यश मिळाले आज मी या ठिकाणी एन एच आय ऑफिसमध्ये वारजे पुणे जे लोणंद शिरोवर रोडवरती लोणमधील खेमोती पुलाचं काम गेल्या अनेक वर्ष जे रखडलं आहे पुला काम करना मियाज, साथ आउटे साथ, त्या पुलाचं काम सुरू करण्यासाठी मी आज कदम साहेब कदमसाहेब साहेब या सर्वांना अधिकाऱ्यांना या ठिकाणी भेटलो कदम कदमसाहेबांना म्हटलं काम लवकरात लवकर या ठिकाणी आपण सुरू करावं हो। त्याचवेळी त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर देखील उपस्थित होते दे। कदम साहेबांनी सांगितलं परवाच म्हणजे एक तारखेला नवीन वर्षामध्ये एक जानेवारी दोन हजार पंचवीसला ते परवा काम आपण सुरू करतो म्हणजे मी लोणंदकरांना सांगू इच्छितो की परवा एक तारखेला या खेमावती पुलाचं काम हे नवा पूल बा बांधून आपल्याला या ठिकाणी एन एच आयच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळणार आहे या पुलामध्ये जवळजवळ तो सोळा मीटरचा तो पूल असणार आहे रुंद आणि त्याची उंची देखील वाढणार आहे आणि त्याला दोन्ही साईडला हा फुटपाथ तो पादचाऱ्यांसाठी राहणार रा आहे म्हणजे शाळेत ये जा करणारी जी मुलं आहेत महिला आहेत जे ज्येष्ठ नागरिक आहेत आणि गेल्या अनेक वर्षापासून जी लोणकरांची जी नागरिकांची जी गैरसोय होत होती ती येत्या एक तारखेला या पुलाचं काम या ठिकाणी सुरू होणार आहे त्याबद्दल मी प्रथम एन एच आयच्या कदम सर असतील आवटे साहेब असतील सर्व अधिकारी वर्ग असतील याचबरोबर यासाठी गेल्या अनेक वर्षापासून मी जो पाठपुराव करतोय यामध्ये खासदार श्रीनिवास पाटील साहेब आहेत आता आमदार मकरंदाबा पाटील यांच्या माध्यमातून आणि यांच्या पाठपुराव्यानंतर हे काम आपल्याला एक तारखेपासून सुरू आहे मी सर्वांचं हो। करा, या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि लवकरात लवकर हे काम सुरू आहो याचबरोबर लोणंदमध्ये जे अलीकडे एवढं एवढं ट्रॅफिक होत आहे की शंभर म्हणजे दोन दोन तास फक्त दोन मिनटाचा रस्ता असला तर दोन दोन तास त्या ठिकाणी नागरिकांच्या प्रवाशांशी जातात एवढी हालत बेकार होते लोणंद हैराण होऊन गेले त्यामुळं मी नगरपंचायतला या आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मी आवाहन करतो की नगरपंचायतली देखील मुख्याधिकारी असतील नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष सर्वच नगरसेवक यांनी यामध्ये लक्ष घालून जे लोणमधलं जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण या ठिकाणी काढावं व त्यांचं योग्य पुनर्वसन आपण करावं हे एक छोटंसं उदाहरण देतो शिरवळ चौकातलं शिरवळ चौक ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी जे खोकेधारक आहेत त्यांना लोणदेशी स्टँडसमोर समोर तेरा गुंटे जागा ही नगरपंचायतच्या मालकी हक्काच्या आहे त्या ठिकाणी त्या खोकेदारकांचं योग्य पुनर्वसन त्याच ठिकाणी होत असताना देखील हे मुख्याधिकारी साहेब असतील नगरसेवक वॉडे असेल त्यामध्ये कुठलंही लक्ष घालत नाही तर मी या सोशल मीडियाच्या माध्यमातून मी आवाहन करायला आणि सांगेल की आपण त्यांचं खोकेदारकांचं त्याच ठिकाणी योग्य पुनर्वसन करून त्यांना व्यवस्थित त्या ठिकाणी त्यांचा व्यवसाय करण्यासाठी आपण जागा ती उपलब्ध करून द्यावी आणि जो शिरवळ चौक आहे मेन आहे तो शिरवळ चौक हा मोकळा करावा तिथं मोकळा श्वास हा तिथं घेतला जावा आणि लहान मुलांना असेल शाळेत जाणाऱ्या महिला वर्ग असेल आज एवढी अडचण होते एवढं ट्राफिक आहे ती समस्या लवकरात लवकर दूर करावी अशी मी आपल्या या सोशल मीडियाच्या माध्यमातून मागणी करतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद